दादा, कुठून आलात?
नमस्कार. सुलेमान देवळा, आष्टी तालुका.
आष्टी. शेतकरी का आपण?
शेतकरी.
कोणते टोमॅटो आणले?
आर्यमान मेघदूत.
आर्यमन मेघदूत. किती कॅरेट आणले होते?
दीडशे कॅरेट.
दीडशे कॅरेट. किती शेतात लागवड आहे?
आहे तीन एकरात.
तीन एकरात. एकरी खर्च किती येतो?
येतो ऐंशी नव्वद हजार रुपये येतो.
ऐंशी नव्वद हजार. परवडतं का नाही?
नाही परवडत ह्या भावात, काय परवडणार.
काय बाजारभाव गेला आज?
बाजार भाव गेला अडीचशे तीनशे रुपये, काही दोनशे रुपये,
हम्म, हम्म.
काही साठ रुपये पण गेलाय.
साठ रुपये पण परवडत नाही.
नाही परवडत.
तर नवीन लागवडी किती?
नवीन नाही सध्या लागवडी आहेत थोड्याफार, जास्त नाही.
हां, ही लागवड कधीची?
ही लागवड अ, या पाच जूनची आहे.
पाच जून.
हम्म.
मार्केट कमिटीला काही सूचना?
काय सूच नाही आता, ही इकडं आल्यावरच थोडी खळखळ होती, बाकी काय दुसरी.
बाकी सगळे ओके.
हा, काय दहा वीस पन्नास कमी करते तिथं आलो, असं दुसरं काय.
सगळं बा तुम्ही कोणती व्हरायटी आणली होती?
मेघदूत आणि आर्यमान.
मेघदूत आणि आर्यमान. धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
आज सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस narayangaon tomato मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
बाजार आज गेले शेट अडीचशे पासून तर साडेतीनशे पर्यंत. लई सुपर एखादा वकाल असेल तर चारशे रुपये पण गेले.
आर्यमान,
अरे मान अडीचशे ते तीनशे रुपये, साऊ तीनशे रुपयापर्यंत चांगले माल.
साऊ, मेघदूत.
मेघदूतच ना साडेतीनशे पर्यंत गेले चांगले.
नवीन कुठली व्हरायटी?
नवीन आता मेघदूतच चालू आहे.
एकशे आठ.
हा, ती पण चालू आहे.
बाजारभाव कशामुळे पडले?
बाजारभाव नाशिक वगैरे फुल आवक आहे ना, नाशिकला आवक भरपूर आहे, सगळीकडेच माल चालू झाले.
हम्म, हम्म. पावसाचा काय फटका?
पावसाचा मालाची क्वालिटी थोडीशी खराब झालेली आहे, बाकी आहे माल येत आहेत भरपूर. बीड वगैरे पारनेर वगैरे भागातून भरपूर माल येतो.
स्थानिक अ, माल किती टक्के आणि बाहेरचा माल किती टक्के?
स्थानिक माल तसं धरलं तर तीसच टक्के,
बाहेरचा जास्त आहे.
हम्म.
सत्तर टक्के बाहेरचाच माल.
बाहेरचाच माल कशामुळं?
हम्म. ब- बाहेरचे थोडेसे माल चांगले आहेत.
हम्म.
इथं माल आता या पिरियडला येतच नाहीत ना, या या ठिकाणी लागवडी होतच नाही.
काय भावा तिथं परवडत नाही इथल्या लोकाला, बाहेरच्याला परवडत असं आहे विषय.
साधारणतः किती कॅरेटची आवक असेल?
साधारणतः माझ्या अंदाजाने अं, पंचवीस एक हजार क्रेटची आवक असेल.
पंचवीस हजार.
पंचवीस सव्वीस हजार.
बाजारभाव असेच राहतील की वाढतील?
बाजारभाव हेच राहतील.
हेच राहतील.
नुकसानी थोड्या झाल्या तर बाजारभाव वाढतील पण पण आता तर सध्या हेच राहतील, कारण आवक नाशिकला आहे, फुले पिंपळगाव चालू आहे, त्यामुळं मालाची लेवल साधारणतः हीच राहील.
धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठून आलात आपण?
आम्ही आलो कडाष्टीवरून.
आष्टीवर.
हो.
सकाळी किती वाजता निघाले?
सकाळी म्हणजे रात्री आम्ही साडेआठ नऊ वाजता निघालो.
साडेआठ नऊ वाजता.
हो.
किती कॅरेट आणले?
आम्ही एकशे पंचावन्न.
एकशे पंचावन्न.
हो.
कोणती व्हरायटी?
आर्यमान मेघदूत.
आर्यमान मेघदूत.
हो.
काय बाजारभाव लागले?
आज भेटला साडेतीनशेपर्यंत.
साडेतीनशेपर्यंत.
हो.
किती शेतात लागवड आहे?
आमची आहे एक एकर.
एक एकर. खर्च किती आहे एकरी?
एकरी खर्च केला तर दोन लाख पण येतो, पण एक लाखपर्यंत झाला आम्हाला खर्च.
एक लाखपर्यंत झालं.
हो.
कितवा तोडा आहे?
आता हो चौथा तोडा आहे.
चौथा तोडा आहे. अजून किती तोडे होतील?
आणखी एक दहा बारा तोडे होते.
दहा बारा तोडे.
हो.
परवडतं का नाही?
परवडतं असं काही तसं काही.
हं?
परवडतं असं, कधी परवडतं कधी नाही परवडतं, असं बाजारभावावर डिपेंड राहतं सगळं.
बाजारावर डिपेंड. आज अं, मेघदूत आणला होता तुम्ही?
मेघदूत आणला ना.
धन्यवाद.
वो ये माल का
आज छः सितंबर दो हज़ार पच्चीस Narayangaon टमाटर मार्केट को क्या बाजार भाव मिला?
हाँ, ये तीन चार सौ रुपये का ये मीडियम आया है ये.
तीन चार सौ.
हाँ, ये साहू.
कौन सी वैरायटी? साऊ.
हाँ, आर्यमान का है पाँच सौ चार सौ.
आर्यमान? चार सौ.
हाँ, पाँच चार सौ रुपये भाव उसका, एक नंबर माल का.
मेघदूत? मेघदूत?
मेघदूत का होगा छः सात सौ.
छः सात सौ.
हाँ, एक नंबर माल.
बासठ बासठ बेचाळीस अथर्व?
उसका नहीं, इसका वैरायटी नहीं लगता अपन को.
नहीं आ रहा.
नहीं आ रहा, माल नहीं आया.
माल बढ़ेगा क्या ऐसे रहेगा बाजार भाव?
नहीं, माल बढ़ेगा थोड़ा भी, दिन खराब होंगे इसलिए बाद में बढ़ेगा ना, बारिश की वजह से माल थोड़ा खराब हुआ.
कम क्यों हुआ बाजार भाव?
वो क्या माल खराब हो गया ना बारिश की वजह से, इसलिए खराब हो गया.
बारिश की वजह से.
हाँ, इसलिए माल कम हुआ.
मार्केट नहीं.
आगे बारिश की वजह से माल थोड़ा खराब हुआ, जूस में जा रहा है सारा.
ये सब सेठ लोग घाटे में जा रहे हैं और भरने धंधा है ना का, भरने का धंधा है ना का, इसलिए.
वो क्या बदला हो गया ना, अच्छा माल भी प्लॉट खराब हो गया बारिश की वजह से.
धन्यवाद.
बदला आहे ना ये?
नमस्कार प्रेक्षको, आज सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. पाहूया Narayangaon टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळतोय. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच OG मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच OG मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.